सर्वांना नमस्कार. शालार्थ पगार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जुलै दोन हजार पंचवीसचे इन्क्रीमेंट कसे द्यावे व ऑनलाईन पगार बिले कशी बनवावीत याबाबत माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला वेबसाईट उघडण्यासाठी आपल्याला क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये आपल्याला टाईप करायचं आहे शालार्थ. शालार्थ टाईप केल्यानंतर जी शालार्थ लॉग इन वेबसाईट येईल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पेज दिसेल. यामध्ये आपल्याला लॉ स्कूल लॉग इन करायचं आहे. स्कूल लॉग इनसाठी I D password टाकायचा आहे. I D पासवर्डनंतर कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे स्कूलचं पेज ओपन झालेलं दिसेल. यामध्ये जुलैचे बिल तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इन्क्रीमेंट देणे आवश्यक आहे. तर आपण दोन स्टेपमध्ये बिल बनवणार आहोत. पहिली स्टेप इन्क्रीमेंट देणे व दुसरी स्टेप पगार बिल तयार करणे. तर इन्क्रीमेंट बनवल्यानंतर ते आपल्याला डी डी ओ टूला सेंड करावं लागतील. तिथून अप्रूव्ह झाल्यानंतर मग आपल्याला पगार बिल तयार करायचं आहे. सुरुवातीला इन्क्रीमेंट देणे यासाठी आपल्याला प्रोसेस करायची आहे work list, payroll, employee information. Employee इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला रिलीज ॲन्युअल इन्क्रीमेंट या टॅबमध्ये जायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला एक नवीन इन्क्रीमेंट देण्यासाठी उजव्या कोपऱ्यात ॲड न्यू ऑर्डर असा ऑप्शन दिसतोय. या ॲड न्यू ऑर्डर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला increment certificate order, order date हे टाकायचं आहे. तर हे ऑफिसकडून आपल्याला मिळवायचं आहे आणि ही ऑर्डर नंबर आणि ऑर्डर डेट आपल्याला इथे टाकायची आहे. त्यानंतर बिल नेम आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याचप्रमाणे commission, pay commission, seven pay commission आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जी आपण इन्क्रीमेंट देणार आहोत तर जुलैची इन्क्रीमेंट आपण देणार आहोत. जुलै इन्क्रीमेंटला टिक करायचं आहे आणि गोला क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला खाली दोन चौकोन दिसतील. यामध्ये डाव्या बाजूला टीचर्स नेम दिसत आहेत आणि उजव्या बाजूला ब्लँक चौकोन दिसतोय. तर यात ज्या व्यक्तींना इन्क्रीमेंट द्यायची आहे आपल्याला ते सिलेक्ट करायचे आहेत.
सिलेक्ट केल्यानंतर ॲड टू लिस्ट असा एक मध्ये ऑप्शन दिसतोय. या ॲड टू लिस्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते इन्क्रिमेंटसह उजव्या बाजूच्या चौकोनात येतील. हे आपण दिलेले इन्क्रिमेंट बरोबर असल्याची खात्री केल्यानंतर पुन्हा या चेक्स बॉक्सला टिक करायचे आहेत आणि टिक्स करून ज्यांचे ज्यांचे करेक्ट आहे त्यांना टिक करून हे सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर सदर बिल सेव्ह करून फॉरवर्ड केल्यानंतर हे बिल हे increment D D O two log इनला व्हेरीफायसाठी उपलब्ध होतील. ते तिथून व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला ही जी स्क्रीन दिसते या स्क्रीनवर मध्ये काही मागच्या वर्षापर्यंतचे इन्क्रिमेंट ऑर्डर दिलेले आहेत ते दिसत आहेत. तर इथे आपल्याला आपण जे आताचं इन्क्रिमेंट दिलेली ही ऑर्डर नंबर आणि इन्क्रिमेंट ऑर्डर डेट इथे ॲड होईल आणि इथे व्हेरीफाईड असा स्टेटस येईल. तो आल्यानंतर आपल्याला मग पुढची प्रोसेस म्हणजे पगार बिल तयार करण्याची प्रोसेस चालू करायची आहे. तर आता आपण पगार बिल कसं करायचं हे पाहूयात. तर डी डी ओ टूवरून ती व्हेरीफाय झालेली आहे किंवा व्हेरीफाय केल्यानंतर आपण पगार बिल कसं करणार आहोत ते पाहूया. यासाठी आपल्याला सुरुवातीला जुलैचं ऑफलाईन पगार बिल तयार ठेवायचं आहे. ऑफलाईन पगार बिल हे कशासाठी, तर आपण जे ऑनलाईन माहिती भरणार आहोत ती ऑनलाईन भरलेली माहिती अचूक असल्याची खात्री करण्यासाठी हे ऑफलाईन पगार बिल आपल्याला रेडी ठेवायचं आहे. तर आता ऑफलाईन बिलानंतर ऑनलाईन बिल कसं करायचं ते आपण पाहूया. ऑनलाईन बिल तयार करण्यासाठी पुन्हा आपल्याला वर्कलिस्ट, पेरोल आणि एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमध्ये जे टॅब आहेत non computational dues and deduction याच्यातून आपल्याला शासकीय कपाती आणि भत्ते ॲड करायचे आहेत. त्यानंतर खाली आहे नॉन गव्हर्मेंट, यामधून आपल्याला अशासकीय डिडक्शन्स म्हणजे कपाती आपल्याला इथे भरायचे आहेत. तर आपण काय करूयात, समजा हे जे ऑफलाईन बिल आहे जुलैचं, यामध्ये आपल्याला जे कॉलम मागच्या जून महिन्यापेक्षा बदललेले असतील तेच कॉलम ठेवायचे आहेत. आता याच्यात इन्क्रिमेंटचं कॉलम ॲड होईल. त्यानंतर इन्क्रिमेंट आपल्याला इथे पाहण्याची आवश्यकता नाही. आपण फक्त डी ए एरियर जर असेल, डी ए एरियर किंवा इतर काही असेल बाबी तर त्या चेक करायच्या आहेत. P T, G P F, N P S deductions यामध्ये काही बदल होणार नाही, ते आपण हाईड करूयात. त्यानंतर जी I S असेल, गटविमा किंवा गटविमा लोन असेल, एच बी असेल, हे सुद्धा काही बदल नसेल तर ते सुद्धा हाईड करूयात आपण. आणि फक्त ज्या बाबी बदलायच्यात त्या आपण इथे ऑफलाईन बिलात पाहूयात. एक आहे इन्कम टॅक्स, काही जण बदलतात तर तो आपण पाहूया. त्यानंतर पी टी सी, इथे ही बँक आहे, बँकेचा हप्ता असेल तर तो आपण चेंज करू शकतो. त्यानंतर एल आय सीचा हप्ता असेल तर तो आपण चेंज करू शकतो. तर ते पाहण्यासाठी आपण इथे ठेवलेलं आहे. सुरुवातीला जे शासकीय हप भत हप्ते आहेत किंवा भत्ते आहेत किंवा डिडक्शन आहे ते कुठून करायचे ते आपण पाहूया. वर्क लिस्ट, वर्क लिस्टनंतर पेरोल, पेरोलमध्ये जायचं आहे आपल्याला employee information, non computational dues and डिडक्शनमध्ये. यामध्ये आपल्याला ओपन करून इथे टाईप ऑफ कंपोनंट लिहिलेले आहे. याच्यात अलाउन्सेस आणि डिडक्शन. अलाउन्सेसमध्ये आपल्याला भत्ते दिसणार आहेत, आपण पाहूयात. यामध्ये डी ए एरियर जर आपल्याला ॲड करायचं असेल तर इथे डी ए एरियर आहे, डी ए एरियर घ्यायचा आहे, बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे टीचर्स नेम दिसतील आणि इथे डी ए एरियर जर काही असेल तर तो आपल्याला इथे न्यूमध्ये ॲड करायचा आहे आणि ॲड केल्यानंतर खाली सेव्ह ऑप्शन आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके. त्याचप्रमाणे जर काही डिडक्शन्स असतील तर आपण शासकीय डिडक्शनसाठी डिडक्शन हा option type of component deduction निवडायचा आहे. त्यानंतर जर जी पी एफमध्ये काही बदल असेल तर आपल्याला हा जी पी एफचा ऑप्शन निवडायचा आहे. इथे आपल्याला जी पी एफ रक्कम चेंज करता येईल आणि त्यानंतर खाली सेव्ह ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला सेव्ह म्हणून क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे जर इन्कम टॅक्समध्ये काही बदल असेल तर इन्कम टॅक्स ऑप्शन निवडायचा आहे. इथे डिटेल्स इन्कम टॅक्सचे जे हप्ते आहेत ते बदललेले हप्ते भरून आपल्याला सेव्ह ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर या पद्धतीने आपण शासकीय डिडक्शन्स हे आपण इथून भरणार आहोत. त्यानंतर अशासकीय ज्या रकमा आहेत, उदाहरणार्थ आपण पाहूया पेरोलमध्ये गेल्यानंतर एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमध्ये नॉन गव्हर्मेंटमध्ये आपल्याला जायचं आहे. नॉन गव्हर्मेंटमध्ये आपण बिल ग्रुप निवडायचा आहे. बिल ग्रुप निवडल्यानंतर आपल्याला कोणते ऑप्शन्स येतात तर कोऑपरेटिव्ह बँकेचे हप्ता आपल्याला इथे टाकता येईल, एल आय सीचा हप्ता टाकता येईल किंवा अदर काही डिडक्शन्स असतील अशासकीय ते सुद्धा आपण इथे टाकू शकतो. तर कोऑपरेटिव्ह बँक मी निवडलं. त्यानंतर आपल्याला इथे न्यू अमाऊंटमध्ये जो हप्ता आपल्याला बँकेकडून आलेला असेल टाकायला तो इथे आपण टाकू शकतो. हा हप्ता टाकल्यानंतर आपल्याला हे सेव्ह करायचं आहे आणि इथे जी टोटल दिसते आपल्याला खाली, ही टोटल आपल्या ऑफलाईन बिलातली जी टोटल आहे ह्या टोटलशी जुळते का हे चेक करायचं आहे. टोटल जुळत असेल तर आपण हप्ते बरोबर टाकलेले आहेत याची आपल्याला खात्री करायची आहे. त्यानंतर L I C, L I सीमध्ये सुद्धा आपल्याला इथे एल आय सी रकमा चेक करायच्या आहेत. या रकमा चेक केल्यानंतर आपल्याला एल आय सीचे सुद्धा इथे टोटल जी आहे ही टोटल आणि ही टोटल जुळते का हे चेक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे स एल आय सीचे न्यू अमाऊंट सेव्ह करायची आहे. तर अशा प्रकारे आपण भत्ते आणि डिडक्शन्स कपाती टाकल्यानंतर आपल्याला बिल जनरेट करायचं आहे. तर बिल जनरेट करण्यासाठी आपण पुन्हा वर्क लिस्ट, पेरोल, त्यानंतर पेरोल जनरेशन आणि generate generate pay bill, generate regenerate पे बिलला क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला इथे जुलै जो महिना आपल्याला घ्यायचा, बिल जनरेट करायचा आहे तो महिना निवडायचा आहे. इथे शा बिल ग्रुप, बिल नंबर निवडायचा आहे आणि जनरेट बिल असं आपल्याला म्हणायचं आहे. ओके, स्टेटमेंट जे चेंज स्टेटमेंट जनरेट झालेलं आहे. हे स्टेटमेंट इथे आपल्याला दिसेल. या स्टेटमेंटमध्ये आपल्याला दोन रकमा दिसतील, एक बिल ग्रॉस अमाऊंट आणि नेट अमाऊंट. तर ह्या दोन अमाऊंट, बिल ग्रॉस अमाऊंट आणि नेट अमाऊंट, ह्या आपल्या ऑफलाईन बिलातलं टोटल आणि नेट शालार्थ याशी जुळतं आहे का हे चेक करायचं आहे. त्याचप्रमाणे इथे डिटेल ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्ट असा एक ऑप्शन आहे. या डिटेल ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्टवर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर एक फाईल डाउनलोड होईल. सदर फाईल ओपन करायची आहे. एक्सेल फाईल ओपन केल्यानंतर त्याची जी नेट आहे शेवटची, इथे अशी एक्सेल फाईल ओपन होईल. या एक्सेल फाईलची ऑनलाईन बि बिल जनरेट झालेली जी एक्सेल फाईल आहे त्याची जी शेवटची नेट सॅलरी आहे, ही नेट सॅलरी ही आपल्या बिलातील इथे आपल्या ऑफलाईन बिलातल्या नेट सॅलरीशी जुळते का हे चेक करायचं आहे आपल्याला. आणि ज्यावेळेस ही दोन्ही सॅलरी जुळतील, आपली दोन्ही सॅलरी जुळतील त्याच वेळेस आपल्याला हे बिल फॉरवर्ड करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जुलै दोन हजार पंचवीसचं बिल जनरेट करून फॉरवर्ड करायचं आहे. आणि हे फॉरवर्ड केल्यानंतर डी डी ओ टू लॉग इनला जाईल, ते चेक करतील आणि त्यानंतर तिथे अप्रूव्ह झाल्यानंतर हे बिल आपलं जनरेट सक्सेसफुली होईल. तर बिल जनरेट करणे आणि ते फॉरवर्ड करणे ही प्रोसेस आपण पाहिलेली आहे. ब्लूटूथ यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.